SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील योजनांसंदर्भात. येवल्यात PM Vishwakarma योजनेअंतर्गत शेकडो लघु उद्योजक पुरुष व महिलांना लाभ मिळाला आहे. नाशिक जिल्ह्यासह संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेकडो गरजू लघु उद्योजक व्यावसायिकांना व महिलांना पंतप्रधान विश्वकर्मा योजनेअंतर्गत लाभ मिळाला असल्याची माहिती येवल्यातील विश्वकर्मा सेंटरच्या संचालिका ज्योती जाधव यांनी दिली आहे. एकट्या येवला शहरात 150 शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले असून यासह पार्लर प्रशिक्षण देखील देण्यात येत आहे. या सेंटरमार्फत आतापर्यंत शेकडो गरजूंनी लाभ घेतला असून या योजनेचा लाभ केवळ अधिकृत सेंटरमधूनच घ्यावा, इतर कोणत्याही फाउंडेशनच्या नादी लागू नये असे आवाहन देखील जाधव यांनी केले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी पूजा नवनाथ उगले. मी PM Vishwakarma या योजनेत फॉर्म भरला होता. त्याच्यानंतर मला तिथून ट्रेनिंगसाठी फोन आला, तर पारेगाव रोड हे सेंटर दिलं गेलं. त्याच्यानंतर मी तिथे ट्रेनिंगला गेले व ज्योती जाधव या मॅडमनी मला ते ते ट्रेनिंग दिलं व मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर मला हे मशीन हे सर्व सामान भेटलं विश्वकर्मा या योजनेअंतर्गत. त्याच्यानंतर मी ज्योती जाधव मॅडमचा आणि मोदी साहेबांचं आभार व्यक्त करते.
माझं नाव माया संतोष आरखडे. पारेगाव रोडला आमचं ट्रेनिंग झालं. आम्हाला मोदी सरकारतर्फे मशीनचं किट मिळाला. 5 दिवसाचे आम्हाला पैसे पण मिळाले आणि ज्योती मॅडम आम्हाला त्यांनी 5 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं तिथं व त्या ट्रेनिंगचे 5 दिवसाचे पैसे बी आम्हाला दिले, पण पूर्ण हा सेटअप बॉक्स पण आम्हाला भेटला. धन्यवाद मोदी सरकारचे, धन्यवाद ज्योती मॅडमचे, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ज्योती जाधव. मी येवल्याला पारेगाव रोडला इथं माझं PM Vishwakarma Yeola Modi सरकारांची जी योजना आहे ती मी चालवते. इथं अधिकृत माझं सेंटर आहे आणि आपल्या सेंटरवर आत्तापर्यंत 7-8 महिन्यापासून मी हजारो तर 1500 तर 2000पर्यंत पुरुष आणि स्त्री दोघांनाही प्रशिक्षण दिलं आहे. आपल्या नाशिक जिल्हाच मर्यादित नाही, तर मी आपल्या आजूबाजूचे संभाजीनगर झाला, अहिल्यानगर झाला, नाशिक जिल्हा झाला, मी सगळ्या 2-3 जिल्ह्यांना मी प्रशिक्षण दिलेले. सगळ्यांना मी मशीनचा लाभ मिळवून दिला आहे, सलूनचा लाभ मिळवून दिला आहे. आज आपल्या येवल्यात 100 ते 150 लोकांना मी प्रशिक्षणच्या द्वारा त्यांना मी योजनेचा लाभ मिळवून दिला आणि आज त्यांना घरोघरी मी मशीन वाटप केली आहे. सगळ्यांना मशीनचा लाभ मिळून आज स्वतःच्या पायावर त्यांना पण उभं केलं आहे. आज खूप म्हणजे महिला आज सगळ्या इतक्या आनंदी आहेत. त्यांनी जेव्हा मशीन त्यांना घरपोच आलं, त्यांना विश्वास नव्हता आधी, कारण आपल्या येवल्यात असे बरेच चुकीच्या अफवा पसरल्या जात.
कारण आपल्या येवल्यात आहे ना फाउंडेशन फाउंडेशन अशा चुकीच्या अफवा फैलवल्या जात आहेत. त्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने खोटे नाटे सांगून फॉर्म भरले जात आहेत. पण तुम्ही याला बळी पडू नका. पैसे घेतले जात आहेत फॉर्मच्या नावाखाली, स्कूटीच्या, गिरणीच्या, PM Vishwakarma शिलाईच्या, पण असा कुठलाही येवल्यात कुणालाही लाभ मिळालेला नाही आहे. हे सगळं चुकीची अफवा आहे आणि चुकीच्या अशा येवल्यात ते फाउंडेशन फाउंडेशन जे लोक आहेत, जे तुमच्याकडनं फॉर्मचे पैसे घेतले जात आहेत, गिरणीचे म्हणा, स्कूटीचे म्हणा, PM Vishwakarma शिलाईचे, पार्लरचे, असे खोटे नाटे फॉर्म भरले जात आहे. कुठल्या फाउंडेशनच्या नावाच्या आड तुम्हाला खोटं सर्टिफिकेट दिले जाते. अशा कुठल्याही गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. आपलं पारेगाव रोडला येवला सेंटर आहे, PM Vishwakarma Yeola centre Paregaon रोडला, ज्योती जाधव मॅडम ही. तर आपलं अधिकृत सेंटर आहे. तुम्ही इथं येऊन भेट द्या आणि तुम्ही इथं येऊन पूर्ण माहिती घ्या. तुम्हाला कुठलीही इथं चुकीची माहिती भेटणार नाही. इथं शासकीय जी फी आहे तीच घेतली जाते. त्याच्या व्यतिरिक्त इथं कोणतीही फी नाही. सगळं तुम्हाला फ्री दिलं जातं आहे. तर तुम्ही पुढची माहिती इथं येऊन नक्की घ्या.